माझ्या सर्व ताईच्या नेतृत्वाखाली मोर्चाला आल्या जिल्ह्यातील सर्व माझे शेतकरी बांधव आणि भगिनींना, 2 टर्म खासदार भाजपचे झोपी गेले, 2 आमदारांनी शहराची जिल्ह्याची वाट लावली. शेतकऱ्याच्या हितासाठी कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे आदरणीय ताईसाहेब निवडून आल्यानंतर प्रत्येक गावामध्ये आपला दौरा नियोजित करून गावातील प्रश्न सोडवले. त्यांच्यानंतर त्यांच्या डोक्यात आलं की बळीराजा आपला संकटात आहे, कुठल्याही पिकाला भाव नाही, हमी भाव नाही. त्यामुळं ताईच्या डोक्यात आलं की आपण शेतकऱ्यासाठी न्याय द्यावा म्हणून निवडणुकीच्या तोंडावरती अगदी सरकारला जागा करण्यासाठी आणि हे सरकार हटवण्यासाठी आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली हा दौरा यशस्वी झाला. मी शेतकरी बांधवांना विनंती करतो, काय झालं तर मी 5 वर्षामध्ये जीएसटी किती लागू झाली, पैसे किती गेले आपल्या सगळ्यांना माहित आहे. असल्या हलकट आणि नालायक सरकारला आणि भाजपच्या असलेल्या सर्व आमदार खासदारांना जर करता हकालपट्टी करायची असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. आदरणीय ताईच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भरभरीत आपण शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. खासदार म्हणून त्यांनी केलेले उल्लेखनीय भाषण औसा संसदेमध्ये आपण ऐकलेलं आहे. पुढच्या काळामध्ये खासदार म्हणून शेतकऱ्याची कामे सोडवतील. आपण सगळ्यांनी आपण एकजुटीने हे लढा जिंकावे आणि यशस्वी करावे एवढं मी बोलतो.